आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या वतीने PM किसान सन्मान निधी योजनेसाठी जे वार्षिक 6000 रुपये मिळतात ते आता केंद्र शासनाच्या वतीने वाढवण्यात आलेले आहेत. तर हे आता किती मिळणार आहेत याची जी माहिती आहे तीच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पात्र होण्यासाठी काय काय कामे करावे लागतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
PM किसान योजनेद्वारे केंद्राकडून शेतकऱ्यांना आता 6000 ऐवजी 9000 मिळणार. पीक विम्याची व्याप्तीही वाढवण्यात येणार असल्याची माहिती.
आधी आपल्याला वार्षिक 6000 रुपये मिळत होते. आता शासनाने रक्कमही वाढवली आहे. आता वर्षाला 9000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच आता हे हप्ते आता आपल्याला वाढवण्यात आलेले आहेत. आधी आपल्याला 2000 रुपये हप्ता येत होता, तोच आता 3000 रुपये हप्ता आपल्याला येणार आहे. 3000चे आपल्याला 3 हप्ते मिळणार आहेत आणि यासोबतच राज्याचे आपल्याला वार्षिक 6000 रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारचे 9000 व राज्य शासनाचे 6000 म्हणजेच आपल्याला वर्षाकाठी एकूण 15,000 रुपये मिळणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे केंद्र सरकारचे 9000 घेणे चालू ठेवायचे असेल तर आधार क्रमांकाला आपली जी बँक आहे ती लिंक असणे आवश्यक आहे. बऱ्याचदा आपल्या आधार क्रमांकाला बँक लिंक नसते आणि यामुळे पैसे आपल्या खात्यावर जमा होत नाहीत. आपण जे खातं हे जिल्हा बँकेचे असतं, नॅशनल बँकेचे असते, परंतु ते आता आपलं खातं आधार कार्डला लिंक असणे अनिवार्य असणार आहे आणि बरेच दिवस आपण बँकेमध्ये व्यवहार न केल्यास ते खातं बंद पडते. महत्त्वाचं म्हणजे आपले बँक अकाउंट आधारला लिंक करा. लिंक न केल्यास तुमचे पैसे जमा होणार नाहीत. आणि आता शासन काय करणार आहे, 99% पैसे तुमच्या स्टेट बँके, जिल्हा बँकेऐवजी ते आता पोस्ट खात्यावर जमा होणार आहेत. या कारणाने आपले पोस्टात खाते असणे आवश्यक आहे आणि आपले जर पोस्टात खाते नसेल तर आपण पोस्टात जाऊन आपले नवीन खाते उघडावे आणि ज्यावेळेस आपण पोस्टात आपले अकाउंट उघडणार त्यावेळेस आपण 399चा विमा काढून घ्यावा. 399 रुपयामध्ये आपल्याला 15 लाखाचा विमा मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त अपघातामध्ये काही विजा झाल्यास 60,000 रुपयेपर्यंतचा लाभ मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.